नमस्कार मित्र, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तुम्हा सर्वांना प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, सकाळची प्रभात फेरी, त्यानंतर प्रशालेमधलं NCC drill, ते तुम्हाला मी सर्व या व्हिडिओमधून दाखवतो. हे पहा, आता सुरुवात होते. सर्व विद्यार्थी जमा झालेले आहेत. तिरंगा प्यारा,
झंडा ऊंचा रहे हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा,
विजयी विश्व तिरंगा प्यारा,
विजयी विश्व तिरंगा प्यारा,
झंडा ऊंचा रहे हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा,
सदा शक्ति सरसाने वाला,
सदा शक्ति सरसाने वाला,
प्रेम सुधा बरसाने वाला,
प्रेम सुधा बरसाने वाला,
वीरों को हर्षाने वाला,
वीरों को हर्षाने वाला,
मातृभूमि का तन मन सारा,
मातृभूमि का तन मन सारा,
झंडा ऊंचा रहे हमारा,
झंडा ऊंचा रहे हमारा,
विजयी विश्व तिरंगा प्यारा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विपिन आम्हा तुझी भूमी, सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या नैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा,
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता
राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
जय हिंद.
श्रीमान श्रीमान निरीक्षण परेड की अनुमति चाहता हूँ. श्रीमान.
Charlie Company.
विश्राम.
स्वातंत्र्य मिळालं. आपला देश एवढा विशाल आहे किंवा त्याच्यामध्ये अशी एवढी विविधता आहे, विविध भाषा बोलल्या जातात, विविध प्रांतरचना आहे, भौगोलिक परिस्थिती वेगळ्या आहेत आणि या सर्व देशवासियांना एकाच सूत्रामध्ये बांधण्यासाठी किंवा एकाच वचनात बांधण्यासाठी काही अटींची किंवा संविधानासारख्या गोष्टीची आवश्यकता होती. आणि त्या हेतूने स्वातंत्र्यप्राप्तीच्याच पूर्वी 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान समितीची स्थापना झाली. त्यामध्ये 11 डिसेंबरला 1946ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती हे या घटना समितीचे अध्यक्ष होते. त्याला त्या मसुदा समितीचे अध्यक्ष आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या दोन्ही महान व्यक्तींच्या नेतृत्वाखाली विविध लोकशाही प्रधान देशांच्या घटनांचा सखोल अभ्यास करून आणि आपल्या देशातल्या परिस्थितीशी सांगड घालून आपली ही घटना तयार झाली. जसं आपण संविधानामध्ये वाचलं मगाशी, जानेवारी 1950 पासून ती आपल्या देशामध्ये लागू करण्यात आली आणि त्यामुळेच 26 जानेवारी हा आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. क्षेत्रातील औद्योगिक क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रांमध्ये आपण सध्या एक नंबरला जात आहोत. मागील महिन्यामध्येच जागतिक आकडेवारीनुसार आपली जी देशाची आर्थिक स्थिती आहे ती चौथ्या क्रमांकामध्ये आलेली आहे. जगभरामध्ये आपण आता चौथ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता होत आहोत. आणि मला वाटतं आपलं विजन आहे की 2047 पर्यंत आपण जगामध्ये पहिल्या क्रमांकाची आर्थिक सत्ता स्थापन करू किंवा मिळवू.
समझोगे उतनी होगी हैरानी। हम लोगों को समझ समझोगे उतनी।
माझे संपूर्ण कुटुंब, गाव 26 जानेवारी 2027 पर्यंत साक्षर करेन. मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकवण्यासाठी प्रयत्न करेन. मी किमान मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्नशील राहीन. राज्याचे 100% साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन. मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकवण्यास मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास.
तर हे पहा मित्रांनो, आता शाळेमधून ही आमची रॅली निघालेली आहे. ही संपूर्ण रॅली खाली प्राथमिक शाळेमध्ये जाणार आहे बाजारपेठेमधून. तरी पहा संपूर्ण विद्यार्थी.
हे पहा मित्रांनो, प्रभात फेरी निघालेली आहे. पहा, भरपूर लांब अशी लाईन आहे. हे पहा, तुम्हाला पूर्ण दाखवतो. इकडे पहा, आतमध्ये संपूर्ण शाळेच्या तिथून तरी संपूर्ण लाईन आहे. साधारणतः हे अंतर 500 ते 600 मीटर एवढ्या अंतरावरती लाईन आहे. हे पहा मित्रांनो, साधारणतः लाईन पहा, या ठिकाणावरून पुढे 200 मीटरपर्यंत लाईन आहे आणि पाठीसुद्धा तेवढीच आहे. टोटल 400 ते 500 मीटर लाईन आहे. पहा, पुढे संपूर्ण 200 मीटर लाईन असेल आणि पाठीसुद्धा तेवढीच आहे.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला.
शिजला नीलाच्या घामाने भिजला.
झाला आनंदाने बहार.
वरुडकर बसत.
नेण्या सज्ज इथला युवा सारा, प्रगतीपथास नेण्या सज्ज इथला युवा सारा. मी श्रेया डोरले, न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाटच्या वतीने मी तुमचे स्वागत करते. आपण सर्वजण इथे आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहाने साजरा करण्यासाठी एकत्रित आलो आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपले हे संविधान अंमलात आणले आणि हे संविधान एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष व लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांसारख्या महान नेत्यांनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केल्यामुळे आपण या मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकतो. त्यापैकी एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिले आणि हे संविधान आपल्याला मूलभूत हक्क, कर्तव्य आणि समानतेची शिकवण देते. जात, धर्म, भाषा किंवा लिंगभेद न करता सर्वांना समान अधिकार देणारे हे संविधान जगातील सर्वोत्तम संविधानांपैकी एक आहे. हा तिरंगा आपल्याला शांतता, शौर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. त्यातला केसरी रंग आपल्याला ध्यान आणि धैर्य दर्शवितो, तर त्यातला पांढरा रंग आपल्याला शांतता आणि सत्तेचे महत्त्व पटवून देतो. हिरवा रंग आपल्याला समृद्धी आणि प्रगतीचे प्रतीक आहे, तर अशोक चक्र आपल्याला सतत पुढे चालण्याची प्रेरणा देतो. मित्रांनो, आजचा भारत वेगाने प्रगती करत आहे. तर विज्ञानात असो, तंत्रज्ञानात असो, शिक्षणात असो, क्रीडामध्ये असो किंवा संरक्षणामध्ये, या प्रगतीसोबतच आपल्यावर एक जबाबदारी आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून आपण सर्वांनी स्वच्छता तर राखलीच पाहिजे, त्याबरोबर पर्यावरणाचे संरक्षण आणि देशाच्या एकतेसाठी सदैव प्रयत्नशील राहिले पाहिजे. विद्यार्थी म्हणून आपल्या देशाचे भविष्य आपल्या हातात आहे. आपण सर्वांनी शिक्षण घ्यावे, प्रामाणिकपणे शिस्त पाळावी आणि देशासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प करावा. लहान दिनी तुम्ही सर्वजण एकत्रित येऊन या देशाबद्दल निष्ठा राखण्याची, संविधानाचा आदर करण्याची आणि एक भारताला महान राष्ट्र बनवण्याची शपथ घेऊया. जय हिंद, जय भारत.
इतिहास रक्ताने लिहिला आहे. पास आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज आपण स्वातंत्र्य आहोत, पण त्या स्वातंत्र्याची पहिली ठिणगी शिवनेरीच्या पायथ्याशी प्रज्वलित झाली. होय, ती ठिणगी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या पदरावर झुललेला तो ना शिवबा एक दिवस सिंहासारखा गरजला, रयतेचे स्वराज्य निर्माण करेन.
मागोडे सरांनी लिहून दिलं नाही वाटतं काहीच नाही.
शिवरायांनी तलवार उगारली ती सत्ता मिळवण्यासाठी नव्हे, तर रयतेचे अधिकार परत मिळवण्यासाठी. शिवरायांनी गड कोट जिंकले, त्याहूनही मोठे रयतेचे मन जिंकले. त्या तेजाच्या मार्गावर भगतसिंग धावला. सावरकरांनी तुरुंगात क्रांती लिहिली. राणी लक्ष्मीबाई रणांगणात रणरागिणी झाल्या. नेताजींनी चलो दिल्लीची गर्जना केली. अखेर 1947ला भारत स्वतंत्र झाला.
थोडे थोडे शब्द त्याचे अजून लुडबे येतात हा.
पण त्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने अर्थ मिळाला तो म्हणजे आजच्या दिवशी 26 जानेवारीला.
पहिला तसं बोलायचं तसं.
आपल्या देशाला एका अशा प्रकाशाची गरज होती जो सामान्य माणसाला सन्मानाने जगण्याची उमेद देईल. सत्यात उतरवण्यासाठी संविधानाचे रोपटे लावले. संविधान निर्माण करण्याचे अमूल्य कार्य डॉक्टर मोठे नाही, कोणीही लहान नाही, सर्व समान आहोत. 26 जानेवारी 1950ला संविधान अंमलात आले. म्हणजेच या देशाची सत्ता कुणा एका राजाच्या हाती नसून इथल्या प्रजेच्या म्हणजेच तुमच्या व माझ्या हाती आली. तिरंगे का मान बढ़ाएंगे और हाल में देश सजाएंगे. तिरंगे का मान बढ़ाएंगे और हाल में देश सजाएंगे. संविधान के आदर्श अपनाएंगे, एकजुट होकर देश आगे बढ़ाएंगे, एकजुट होकर देश आगे बढ़ाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरहद पे चले, सरहद पे हमें आवाज लगानी है, माथे पे तिलक मद्रासी। बोला श्री छत्रपती शिवाजी.
वतन के लोगों, जरा में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी साथ लड़े हो, जब तक थी साथ लड़े हो, फिर अपनी।